ते आहेत ना
डबल यू पी I ठेवा ना. डबल ठेवल्यावरती प्रॉब्लेम नाही काय?
फोन पे गुगल पे दोन्ही ठेवायचे. माझ्याकडे दोन्ही पण आहे, फोन पे गुगल पे. पैसे काय करते त्याच्या नावात द्यावं काय कमवलं.
हे आता
नाही का? हो चलो.
हे चल की. हा?
जा की जा, जा तुम्ही.
तुम मी आलो घेऊन थांबा तुमचं दोन मिनिट.
आता तिकडे जा ना पुढे. अरे बाबा पार्सल आणायचं तुला फक्त.
इथं
ते पण झालं आता महालक्ष्मी.
साडे अकरा वाजलेत, बारा नाही वाजलेत.
चालू आहे बघू.
चल तू आधी, काय होईल ते बघू चल.
नाही आलो बाबा पहिले.
पागल.
मी पहिले जाऊ ना.
ओय मामा अवघातला नाही माणूस.
आवे.
इथं गेल्यावरती फोन करतो श्री, इथलं बघून फोन कर. का? अरे सिंधुमाई आपलंच आहे, सगळं आपलंच आहे इथलं.
हिंदू शेवटी तर सिंधुमाई आहे.
हा मग. चला बरा.
चल ना, घे ना गाडी.
फोन करू का तिथे गेल्यावरती?
येतो गाडी घेऊन.
गाडी घे. हा त्याला पार्सल आणायचं हो,
नको नको ए, नको नको नको.
परत माघारी आणा.
पार्सल आणायचं त्याला, आपण जेवणार आहे.
अरे गा अरे ती गाडी लय पळवता.
नाही पळत ते आ- नेहमीच आणतोय महालक्ष्मी, दररोज आणतोय डेली त्यांना.
अरे मला त्या स्टँडवर गेलतो ना, गाडी साठ सत्तर साठ सत्तर शिवाय चालत नाही तो.
नाही नाही तिथून महालक्ष्मी डेली आणतो त्याला.
हो आलो माघारी. त्याला कंट्रोल होत नाही गाडी. ते काय करतं माहिती का, डायरेक्ट पटापट पटापट रे गिअरची
गेट गेट
गेला पाठीमागून. वाजले. पण झालं. अरे टाइम नाही सांगितलं.
पप्पाला घेऊन ये तू. येतो मग बरं ठीक आहे, घेऊन ये. हा, सिंधू मायावर घेऊन ये. नाही हो त्याशी मी पावणे बारा वाजता आलो.
आज कस्टमर नसेल त्यामुळे बंद केलं लवकर.
नाही तर काय राव.
नाही, लाईट बंद करावं लागेल. लाईट चमकते ना, लाईट बंद करावं लागेल थोडी.
तुम्हाला एकच मुलगा आहे ना?
दोन येतं.
मुलगा मुलगी का?
नाही, दोन्ही मुलं आहेत.
किती किती वर्षाचे?
आता एक गेलं चौथीला आणि एक गेले तिसरीला.
मग बिर्याणी ओके झाली असेल तिघात.
हा वीर.